नाही म्हणजे शिक्षा करताना चांगली माणसं विनाकारण भरडली जाऊ नये असं आम्हाला वाटतं.
देवी पार्वती, आम्हाला तुमचं काही कळतच नाही. एकीकडे तुम्ही रागावता आणि दुसरीकडे तुमचं कोमल मन दुखावलं जातं. आम्ही आमच्या भक्तांकडे जावं का?
हो, आणि तुम्हाला हे आमच्या तोंडूनच वदवून घ्यायचं होतं ना? आता तुम्हीच सांगा, आजचा दिवस भक्तांसाठी विशेष नाही का?
देवी पार्वती, फक्त भक्तांसाठीच नव्हे तर आजचा दिवस आपल्यासाठी देखील विशेषच आहे, कारण आजच्याच दिवशी आपला विवाह संपन्न झाला होता. देवी पार्वती, आम्ही तुम्हाला वचन देतो, दुष्टांना शासन होणार आणि गावकऱ्यांना योग्य ती प्रचिती येणार. ज्या गावात अवमान झाला त्याच गावात गौरव होणार.
देवा, आपल्या शब्दांचा प्रभाव हा फक्त मनावरच नाही तर या चराचरातही जाणवतोय.
श्री स्वामी समर्थ.
हम्म, तुमचंच काहीतरी चुकलं असेल म्हणून स्वामी या स्थानावर नाहीयेत.
श्री स्वामी.
कपिलामाई, अहो असं नका बोलू. स्वामी कुणा एकाचे नाहीत. जे मनापासून त्यांची भक्ती करतील स्वामी त्या सगळ्यांचे आहेत. आणि कुणास ठाऊक ही आपल्या श्रद्धेची परीक्षाही असू शकते.
अहो कसली परीक्षा गयाताई? भक्तांचं काही चुकलं तर गुरु त्यांना सोडून जातो. हा, जर भक्ताचं काही चुकलंच नाही तर गुरु कशाला त्यांना सोडून जाईल? आता जरा तुम्हीच आठवा, कोणाचं काय चुकलंय ते?
यांचं काही चुकलेलं नाहीये.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की
जय.